मुंडले आहे, हिला हिचा चेहरा इतका एक टिपिकल नेक्स्ट डोअर गर्ल आहे. तिने मालिका केली होती, तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल. त्याच्यानंतर आता तिने एक वेबसिरीज केली आणि अगदी दमदार अनुभव, म्हणजे हीच मुलगी आहे का ती जिला मी मालिकेत पाहिलेलं, असा तिने माझ्या मनाला प्रश्न घातला. आज ती नाटक करते, त्याच्यामध्ये पण ती वेगळेपणा दिला, काही वेगळं सांगायला नको. मग आता मी तिला विचारते, तन्वी काय काय देते नाटकाने?
जसं तू म्हणालीस, वेगळेपणा नक्कीच. एक अ, दमदार व्यक्तिरेखा आहे ही आणि माझ्या आधीच्या कामांपेक्षा, आधी मी साकारलेल्या व्यक्तिरेखांपेक्षा वेगळी आहे. थोडीशी चॅलेंजिंग आहे, पण मजेशीर आहे. तर अ, तुम्हा सगळ्यांना तर मजा येईलच. अ, त्यासाठी आमचं नाटक कुटुंब किर्रतन बघायला नक्की या.
बरं, किर आहे म्हणजे किरकिर ही लाईफचा एक, म्हणजे कसं घ्यावं त्याला, आंबट घ्यावं की गोड प्रमाणे घ्यावं?
हो, हो. खरं तर तुम्ही घ्याल तसं आहे ते. आम्ही अ, एका विरोधी अंगाने तुमच्यापर्यंत मांड अ, पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. पण अर्थात त्या किरकिरीला आपण जर अ, किर्र केलं अ, तर त्याचं कीर्तन होतं, नाहीतर ते किर्रतन होतं. सो आपल्या कुटुंबाची अ, आपल्या कुटुंबात आपण आपल्या कुटुंबाचं एखादं छानसं गोड कीर्तन असावं आणि त्यासाठी आपण एफर्ट्स घ्यावे, हा मेसेज आम्ही आमच्या नाटकातून देतो.
बरं, एकच मालिका केलीस, त्याच्यानंतर तू काय परत मालिकेमध्ये दिसलीस?
एक नाही, दोन केल्या.
दोनच बघ, म्हणजे मोजता येतात बघ. मी एकच म्हटली, दुसऱ्यामध्ये मला तू दिसलीच नाही.
हां, येस.
तर आणि नंतर अ, अचानक दिसलीस ती एका सिरीजमध्ये आणि आता नाटकात.
<laughs> येस.
तर हा काय करिअर मूव्ह आहे की प्लॅन आहे?
असं काही नाही, मला आवडतं वेगवेगळ्या माध्यमात काम करायला आणि एक कलाकार म्हणून माझं माझं स्वप्न आहे, माझी इच्छा आहे की मी प्रत्येक माध्यमात छान काहीतरी काम करावं, प्रत्येक माध्यम मला समजून घ्यावं. आणि कोणाचं नसतं, प्रत्येकाचंच असते इच्छा की आज मी मालिका केली आहे तर आता मला एखादी फिल्म पण करावी वाटते, मला नाटक करावं वाटतंय, मला ओ टी टीवर काम करावं वाटतंय, मला मालिकाही परत कराव्या वाटतायत. तर अ, खरं आहे ना, क-, कसं आहे ना, कलाकार एका उत्तम व्यक्तिरेखेच्या शोधात असतो, एखाद्या उत्तम प्रोजेक्टच्या शोधात असतो आणि हा प्रोजेक्ट तसा आहे की जो मला खूप मनापासून करायची इच्छा झाली आणि मी करतीये.
बरं, तुझी जी वेबसिरीज होती त्याला अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला, काय सांगशील?
हो, हो. अ, अगेन तेही माझ्यासाठी चॅलेंज होतं. एकतर माझं हिंदीतलं पहिलं काम होतं आणि एका कम्प्लिटली वेगळ्या क्लासमध्ये मी जाऊन ते लाईक हिंदी लोकांमध्ये काही ॲक्टर्स त्यातले आपले मराठी पण आहेत महत्त्वाचे आणि काही ॲक्टर्स अगदीच दिल्लीचे वगैरे आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
सो यांच्याबरोबर काम करण्याची पण एक वेगळी मजा आहे की, अ, अ, काय म्हणतात, एक वेगळी भाषा. जेव्हा आपण प्रोफेशनली काम करताना हिंदी आपण एरवी बोलतो, इंग्लिश बोलतो, पण जेव्हा प्रोफेशनली काम करतोय तेव्हा त्या भाषेचा अभ्यास असणं किंवा त्यामध्ये काम करणं हे चॅलेंजिंग आहे. आणि माहेरी या सिरीजमध्ये आम्ही लाईक म्हणजे हा पण एक माझ्यासाठी एक शिकवणाराच एक पॅसेज, एक प्रवास होता म्हणेन मी. माझी फेज होती की ज्यामध्ये मी खूप शिकले, मजा आली ओ टी टीवर काम करताना.
आणि त्यानंतर कट्टू मराठी नाटक. नाटक तर मी आधी केलंय, मालिकेच्या आधी मी नाटक करत होते, पण लोकांना माहीत नाहीये की मी नाटक करते.
हम्म.
आणि मालिके मालिकेमध्ये बघत आल्यामुळे लोकांना तर वाटलं असेल की मी परत मालिका घेऊन येणार. काही लोकांनी मला विचारले ते प्रश्न, पण त्यांच्यासाठी हा ट्विस्ट की मी यावेळेला नाटक घेऊन आले.
हो, हो. हम्म, हम्म. अगदी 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 आणि अगदी गोड आणि मस्त ट्विस्ट आहे. पण ह्याच्यानंतर काय करत आहेस नाटकानंतर?
आत्ता तरी सध्या हे नाटक करते. या नाटकानंतर बघू आता काय प्रतिक्रिया येत आहेत लोकांच्या आणि काम कसं चालून येतंय त्यावर ठरवेन पुढचं सगळं.
बरं, मालिका किंवा वेब सिरीजचं काही आहे का प्रपोजल?
हा, मला आत्ता एक दोन प्रोजेक्टसाठी विचारणा झाली आहे, पण बघू कशा गोष्टी वर्कआउट होतील माहीत नाही.
Tanvi, thank you so much.
Yes, नक्कीच.
Thank you.
आणि तुम्ही मालिकेमधून माझ्यावर भरभरून प्रेम केलंय, आता आमच्या कुटुंब किर्रतन या नाटकावरही तितकंच प्रेम करा आणि तुम्हाला मजा येईल आमच्या नाटकाला. नक्की या.